नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर C R S आणि पावडर सोडाफॉस या दोन्ही पावडरचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे त्या ठिकाणी वापर करतो तर मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, या दोन्ही पावडरचा ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे वापर करतो तर त्या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या दोन्ही पावडरचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, कारण आपल्या पशूंमध्ये त्यांना आपण या दोन्ही पावडरचा वापर कुठल्या समस्यांमध्ये करायचा किंवा आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे आपल्याला पाहायला मिळतात तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला पावडर C R S आणि पावडर सोडाफॉस यामध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला पावडर C R S मध्ये चिलेटेड मिनरल्स दिलेले आहेत, विटॅमिन्स दिलेले आहेत. त्यासोबतच आपल्याला सोडाफॉस या पावडरमध्ये सोडियम ॲसिड फॉस्फेट हा घटक त्या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की ज्यावेळेस आपण या दोनही पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये पावडर C R S आणि पावडर सोडाफॉस यांचा वापर जर एकत्रितपणे आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केला तर मित्रांनो आपल्या दूध देणाऱ्या पशूंचे दुधाचे उत्पादन हे चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या दोनही पावडरचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दुधामधील फॅट असेल किंवा एस एन एफ असेल त्यांना वाढवण्यासाठी देखील या दोनही पावडरमुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरासाठी किंवा त्यांना दुधाच्या उत्पादनासाठी आवश्यक जेवढे काही घटक पाहिजेत तर तेवढे घटक या पावडर C R एसमध्ये आणि या सोडाफॉसमध्ये एकत्रितपणे आपण आपल्या पशूंना दिल्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे चांगल्या प्रमाणामध्ये आणि त्याची जी क्वालिटी आहे ती देखील चांगली ठेवण्यासाठी या दोन्ही पावडरचा एकत्रितपणे अतिशय चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो.
त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना जर दूधवाढी संबंधात कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा वापर एकत्रितपणे जर केला तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या दोनही पावडरचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा वापर ज्यावेळेस एकत्रितपणे आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित ज्या काही सर्व समस्या येतात तर त्या समस्या कमी करण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्यासाठी या दोनही पावडरचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मिनरल्स असतील, व्हिटॅमिन्स असतील किंवा फॉस्फरस असेल यांची कमतरता जर त्या ठिकाणी झाली तर आपल्या पशूंमध्ये त्यांना माझावरती न येणे, त्यांचे वारंवार रिपीट होणे, त्यांची जी काही वाफ आहे ती, त्यांचा जो काही सोट आहे तो व्यवस्थित न येणे किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा न होणे, तर यांसारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला खूप जास्त वेळा पाहायला मिळत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण त्या ठिकाणी या दोनही पावडरचा जर एकत्रितपणे आपल्या पशूंमध्ये उपयोग केला तर मित्रांनो, आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या प्रजननासंबंधित जेवढ्या काही सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला या पावडरांचा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित कुठलीही समस्या असेल तर त्या ठिकाणी आपण पावडर सोडाफॉस आणि पावडर सी आर एस यांचा एकत्रितपणे अवश्य वापर करा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरच्या माध्यमातून पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या दोनही पावडरांचा ज्यावेळेस एकत्रितपणे वापर करतो तर या पावडरांमध्ये आपल्याला खनिजे असतील, विटॅमिन्स असतील किंवा फॉस्फरस असेल तर हे सर्व आपल्या पशूंच्या शरीरासाठी अतिशय आवश्यक त्या ठिकाणी असते. तर त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी ऊर्जा त्यांना पाहिजे तर ती त्यांना मिळण्याचे काम या पावडरच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या दोन्ही पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना जर वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर सोडाफॉस किंवा सी आर एसचा जर एकत्रितपणे वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, या दोनही पावडरांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे करतो तर त्या ठिकाणी आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील तर त्यांची जी काही वाढ आहे ती चांगल्या प्रमाणात करण्यासाठी या दोन्ही पावडरांचा त्या ठिकाणी खूप चांगला रिझल्ट आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यांची हाडे बळकट करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे जे काही पचन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये ठेवण्यासाठी तर या सर्व गोष्टी मेंटेन ठेवण्यासाठी या पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूपच चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा वापर आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पायका आजारासंबंधित समस्या असतील तर त्या ठीक करण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये पायका आजार झाल्यानंतर आपले पशु जे आहेत ते अखाद्य वस्तू त्या ठिकाणी खात असतात. यामध्ये दगड असेल, माती चघळणे असेल, हाडके चघळणे असतील किंवा चमडे चघळणे असतील किंवा कपडे चाटणे वगैरे यांसारख्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. किंवा त्यामध्ये स्वतःची लघवी पिणे किंवा दुसऱ्या जनावरांची लघवी पिण्याच्या समस्या आपल्या जनावरांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतात. तर अशा समस्या ठीक करण्यासाठी देखील या दोन्ही पावडरांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी निश्चितच खूप चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये आपल्याला या दोन्ही पावडरांचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कमजोरी संबंधी कुठल्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन जर वाढत नसेल तर अशा पशूंमध्ये देखील आपण या दोन्ही पावडरांचा वापर आपल्या पशूंमध्ये एकत्रितपणे त्या ठिकाणी करू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांची शरीरामध्ये जर कमजोरी आलेली असेल तर त्या ठिकाणी त्यांना आवश्यक विटॅमिन्स, मिनरल्स असेल किंवा फॉस्फरस असेल यांची त्या ठिकाणी गरज वाढलेली असते. तर त्यामुळे आपण जर अशा पशूंमध्ये देखील या सी आर एस पावडर असेल किंवा सोडाफॉस पावडर असेल यांचा वापर जर त्या ठिकाणी केला तर मित्रांनो आपल्याला निश्चितच आपल्या पशूंमध्ये आलेली ही जी कमजोरी आहे ती लवकरात लवकर ठीक करण्यासाठी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉसचा वापर आपले जे व्यायलेले पशु असतात तर त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत तर त्यांना आपल्या पशूंपासून दूर ठेवण्यासाठी या दोन्ही पावडरांचा अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण मित्रांनो, या दोन्ही पावडरांमध्ये जे मिनरल्स दिलेले आहेत किंवा सोडाफॉसमध्ये आपल्याला जे फॉस्फरस दिलेले आहे तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना आवश्यक जे काही खनिजांची गरज त्या ठिकाणी वाढलेली असते तर ती देण्याचे काम या दोन्ही पावडरांच्या माध्यमातून आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे मेटाबॉलिक आजार जे आहेत त्यांना टाळण्यासाठी या दोन्ही पावडरांचा आपल्याला खूपच चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉस यांचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती देऊ शकतो.
तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये सोडाफॉस पावडरचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर आपण पन्नास ते शंभर ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपल्या पशूंमध्ये आपण सोडाफॉसचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. आणि आपण जर आपल्या पशूंमध्ये पावडर सी आर एसचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीस ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉस या दोन्ही पावडरांचा ज्यावेळेस एकत्रितपणे आपण आपल्या पशूंना वापर करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या दोन्ही पावडरांचा वापर एकत्रित एकत्रितपणे केल्यामुळे आपण आपल्या पशूंना कशा प्रकारे आपले उत्पादन वाढीसाठी मदत करू शकतो, तर या विषयावरील सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील किंवा आपण आपल्या पशूंमध्ये आपले जे उत्पादन आहे ते जर आपल्याला वाढवायचे असेल तर त्या ठिकाणी आपण पावडर सी आर एस आणि पावडर सोडाफॉस यांचा त्या ठिकाणी अवश्य वापर करून पहा. आपल्याला नक्कीच अतिशय सुंदर रिझल्ट या दोन्ही पावडरांचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.